नमस्कार. नमस्कार रसिक श्रोते हो, नमस्कार. ज्या ज्या कथांचं मी अभिवाचन केलेलं आहे तर त्यातल्या काही काही कॉमेंट्स मला खूप आवडल्या आहेत. तर त्यातली निलिमा गोखले ह्या म्हणतात, मी तुमची प्रत्येक कथा आवर्जून ऐकते आणि आज तर मी तुमची गोष्ट आल्या आल्या लगेचच ऐकते. मला तुमची वाचनाची पद्धत खूप आवडते. डोळ्यासमोर ती कथा चित्ररूपाने उभी राहते आणि पुढच्या कथेची मी उत्सुकतेने वाट बघत असते. असंच वाचन करीत राहा आणि आम्हा सर्व कथाप्रेमींना आनंद देत राहा. निलिमा, मनापासून आभार. तुम्ही सर्वजण असेच प्रेम आणि माया करीत राहा. आपली सर्व कामं सांभाळून तुम्ही माझ्या कथा ऐकायला वेळ काढता हे खरोखरच खूप कौतुकास्पद आहे. महालक्ष्मी जोशी, तुम्ही हल्ली कॉमेंट लिहायला लागले आहात आणि त्याचा मला खूप आनंद होतो. तुमच्या कॉमेंट वाचताना मी अगदी खुश असते. अशाच कायम संपर्कात राहा. अंजली भारद्वाज म्हणतात, आपण वाचत असलेली कथा एखादी घरातली स्त्री नातेवाईक किंवा जवळची मैत्रीण सांगत आहे असं वाटतं. <laughs> ओके. शिवाय आपण उच्चारत असलेल्या अ हं म्हणजे लक्ष आहे ना असं विचारल्यासारखं वाटतं. हो, खरंच का? <laughs> खरंच अंजली, हे माझ्याही लक्षात नव्हतं आलेलं कधी. हं, मी वाचताना कथानकामध्ये इतकी रममाण होते की मला मनातूनच असं वाटत असतं की तुम्ही सर्व मुलं माझ्या आजूबाजूला सभोवार आहात आणि मग नकळत माझ्या मुखामधून तसे उद्गार निघतात. हां, आणि तुम्हा सर्व श्रोत्यांना एक अभिमानाची गोष्ट सांगते. हं, अंजलीने इतकं सुंदर लिखाण केलंय, शुद्ध मराठी, अवतरण चिन्हांसह, अगदी आदर्श लेखन. अंजली, मला तुझा खूप अभिमान वाटतो. छान जपली आहेस तू आपली मराठी भाषा. असेच अशीच कथा ऐकत राहा, कॉमेंट लिहित राहा. तुझी प्रतिक्रिया मला खूप मोलाची वाटते. तुझी आणि तुम्हा सर्व श्रोत्यांची प्रतिक्रिया मला अमूल्य आहे. आज आपण ऐकूया दुसऱ्याची दुनिया. लेखक रत्नाकर मतकरी. कथासंग्रहाचं नाव ऐक टोले पडतायत. तर ऐकूया दुसऱ्याची दुनिया.
बाबांचा मठ अगदी साधा होता. मठ म्हणण्यासारखं खरं तर त्याच्यात काही नव्हतं. ते एक जुनं तीन खणी बैठक घर होतं. येणारे जाणारे अंगणात बाकडं टाकलेलं होतं, त्यावर बसत. बाबा देवघरातून ओसरीवर आले की त्यांच्याभोवती जमत. बाबा एखाद्या गृहस्थाने आपल्या मुला नातवंडांची चौकशी करावी तसे त्या सगळ्यांची विचारपूस करण्यात रमून जात. साधनेची वेळ झाली की सगळ्यांना हात जोडून नमस्कार करत आणि आत निघून जात. बस एवढंच. भजनं नाहीत, दासदासी नाहीत, वारा घालणं नाही की रेशमी झगे नाहीत, उदी काढणं, कुंकू काढणं, घड्याळं वाटणं असले चमत्कार ते तर नाहीतच नाहीत. तरीही बाबांना भेटायला लांब लांबून भक्त येतात. या सत्पुरुषाच्या आशीर्वादाने आयुष्य मार्गाला लागतं असं म्हणतात. आणखीन एक होतं, बाबा अंतर्ज्ञानी आहेत असं लोक म्हणत. आपल्या अडचणी त्यांना न सांगताच कळतात आणि ते बोलता बोलताच त्यावर तोडगे सुचवतात, अशी ही बाबांची प्रसिद्धी होती. कोणाची अडचण किंवा तिच्यावरचा तोडगा चार चौघात सांगण्यासारखा नसला तर बाबा तो दृष्टांताने समजावून देत. तोडगेसुद्धा अधिक करून व्यवहारीपणाचेच असत. उगाच तंत्र मंत्र जादू तो टोना करायला ते सांगत नसत. तू प्रयत्न कर, मी तुझ्यासाठी प्रार्थना करेन, एवढंच म्हणत. असं असूनही सगळ्या थरातले लोक बाबांकडे धाव घ्यायचे. चमत्कार करणाऱ्या, कोटींचे मठ बांधणाऱ्या श्रीमंत महाराज आचार्यांकडे जाणारे सुद्धा या साध्या सुद्धा बाबांच्या पायावर डोके ठेवायला यायचे. मी तर वर्षातून एकदा माझ्या ज्येष्ठ मित्रांबरोबर मठात जायचोच. माझं बाबांकडे काही मागणं नसायचं, पण त्यांची सस्मित मूर्ती, मठातलं शांत वातावरण आणि आजूबाजूची हिरवीगार वनराजी यांचं मला कमालीचं आकर्षण वाटत असे. याला स्वतःसाठी काही नको असतं. या वेळेला गेलो असताना बाबा माझ्याकडे प्रेमळ कटाक्ष टाकून माझ्या बरोबरीच्या नाना सामंतांना म्हणाले, तरीही याच्या डोक्यात नाना शंका असतातच. <laughs> गोविंद गोविंद. मी नम्रपणे हसलो. लेखक आहे नाही, तेव्हा नेहमी याच्या डोक्यात असं येतं की आपल्याला परकाया प्रवेश करता यावा, काहीतरीच काय, मी चमकून म्हटलं. नाही म्हणू नकोस बरं का नाना, याला परकाया प्रवेश करायचा आहे. तो काही वाईट हेतूने नाही. याला वाटतंय की दुसऱ्याच्या मनात काय चाललेलं असतं बरं, ते कळलं तर आपल्याला अधिक चांगलं लिहिता येईल. काय हं? <laughs> खरं की नाही काय रे? बाबांनी हसत हसत विचारलं. आता आपल्यापासून काय लपून राहतंय, मी किंचित ओशाळून म्हटलं. एक सांगतो, तेवढं ऐकून ठेव. गोविंद गोविंद. बाबा डोळे मिटून मला उद्देशून म्हणाले, दुसऱ्याच्या शरीरात प्रवेश करून काही उपयोग व्हायचा नाही, कारण त्यावेळेला तू तो माणूस होणार. लेखक म्हणून कसं बघणार तू त्याच्या अनुभवांकडे? उलट तो माणूस म्हणून तू आपल्या त्या अनुभवांचं समर्थन करणार. हं? आणि नंतर ते शरीर सोडलंस की त्यावेळेला काय वाटलं होतं हे तू विसरून जाणार, पुन्हा त्या माणसापासून लांब जाणार. म्हणजे त्रांगडं असं आहे की दुसऱ्याची दुनिया आपली असल्यासारखी माहीत हवी, आणि तरीही आणि तरीही लेखक म्हणून त्रयस्थपणा हवा. तेव्हा ही परकाया प्रवेशाची भानगड काही जमणार नाही रे बाबा. गोविंद गोविंद. बाबा मोठ्याने हसले. नाना सामंत काहीही न समजल्यामुळे कोरा चेहरा करून बसून राहिले. माझा चेहरा उतरलेला पाहून बाबा म्हणाले, अगदीच हताश नको होऊस, आपण पाहूया हं? आपण पाहूया वेगळं काही जमतंय का ते. एवढ्यात अंगणात एक मर्सिडीज येऊन थांबली. तिच्यावर लाल दिवा होता. गाडी थांबताच पांढरा शुभ्र युनिफॉर्म घातलेला शोफर उतरला. त्याने दार उघडून दिलं आणि आतून धोतर, त्यावर पांढरा शुभ्र खादीचा झब्बा, त्यावर खादीचंच पांढरं जॅकेट अशा पोशाखातले पुरवठा मंत्री अण्णासाहेब लवंगारे उतरले. अंगणातल्या लोकांनी बाजूला होऊन अण्णासाहेबांना वाट करून दिली. आपण त्यांच्यासोबत आहोत यातच विलक्षण धन्यता मानणारे आणखीन दोघे तिघे जण इतरांकडे दुर्लक्ष करीत अण्णासाहेबांबरोबर ओसरी चढून आले. ओसरीवरच्या लोकांनी या सर्व परिवाराला बसायला जागा करून दिली. तरी अण्णासाहेब सरळ बाबांच्याच पायाशी जाऊन बसले.
तुमच्या आशीर्वादाने खाते वाटप मनासारखं झालं. अण्णासाहेब थोडं जवळकीनंच आणि खालच्या आवाजात म्हणाले, माझी कसली कृपा, कृपा जगन नियंत्याची. गोविंद गोविंद. आज विचारायला आलायस त्याचं उत्तर एवढ्यात नाही देता येणार आणि मी द्यायची गरजही नाही. मधल्या काळातल्या दिल्लीच्या घडामोडीनंतर तुझं तुलाच ते सापडेल. <laughs> अण्णासाहेब हसले. त्यांनी नोकरांना खूण केली. सोबत आणलेल्या पिशव्या, करंड्या इत्यादी गोष्टी नोकरांनी बाबांच्या पायाला लावून घरात नेल्या. बसतो जरा, शांत वाटतं मनाला. अण्णासाहेब बाबांचा पाय चुरल्यासारखं करीत म्हणाले. ते येताच मी थोडा मागं सरकून उभा राहिलो होतो. तो मागच्या मागेच, पण खाली बसलो. बसता बसताच माझी अण्णासाहेबांशी नजरानजर झाली. मी कसा कोण जाणे टक लावून त्यांच्याकडे पाहत राहिलो. तेही पाहत राहिले. काही क्षण मला नुसते त्यांचे डोळेच दिसत राहिले आणि हळूहळू भोवतालचं सगळं विरघळून जाऊ लागलं. आता मी एकटाच उभा होतो उघड्यावर, पण डोक्यावरचं आकाश निळं नव्हतं. एक उदास करडा रंग सर्वत्र पसरला होता. प्रकाश देखील मरगळलेला होता. आणि आवाज, बाप रे, किती गडबड! वाहनांचा आवाज, भर गर्दीची गजबज. हळूहळू सगळे आवाज वाढत गेले आणि अगदी शेअर मार्केटमध्ये चालतो तसा घणघणता कोलाहल ऐकू येऊ लागला. मी बावरून गेलो. आपण कुठे आहोत? मग माझ्या लक्षात आलं की आपण एका बगीचात आहोत. पण या बगीचातली हिरवळ प्रसन्न हिरवी नव्हती. जलरंगातलं चित्र रंगवून झाल्यावर भांड्यातलं पाणी जसं गढूळ हिरवं व्हावं तसा त्या हिरवळीचा रंग होता. तिथली झाडं, लहान मुलं चित्रात कशी तरी बेंगरूळ झाडं काढतात तशी निराकार होती. इतकी घाणेरडी झाडं मी आजवर कुठेच बघितली नव्हती. मुख्य म्हणजे ती झाडं खरी नव्हती की ती हिरवळ खरी नव्हती. फुलं, पाणी, त्या बगीचातलं काहीही खरं नव्हतं. एखाद्या भिकार चित्रकाराने चित्राच्या नावाखाली रंगाने काहीतरी सारवून ठेवावं तसा तो सगळा निसर्ग दिसत होता. एवढ्यात त्या हिरवळी मागून एका पाठोपाठ एक असे तीन चार बंगले उभे राहिले. ते माझ्या नजरेसमोरच उभे राहिले की आधीपासून तिथे होते हे काही मला कळेना. एवढं मात्र खरं की ते मात्र अस्सल वाटत होते. त्यांचे रंग, त्यांची बांधणी सारं अतिशय शोभिवंत होतं. मला आश्चर्य वाटलं, हिरवळ खोटी, मग बंगले खरे कसे काय?
पण त्याहून अधिक आश्चर्याची आणखीन एक गोष्ट घडत होती. माझी उंची माझी उंची कमी होत चालली होती. पंप दाबावा तसं वरून आपल्याला कुणीतरी दाबतंय असं वाटत होतं. मी घाबरलो. हे स्वप्न ठरावं अशी प्रार्थना मनाशी करतच मी तिकडून धूम ठोकली. पण होतो तिथेच बरा असं म्हणायची वेळ आली. पळत पळत मी रस्त्यावर आलो होतो आणि माझ्या चारी बाजूंनी प्रचंड आकारांच्या झगमगीत रंगांच्या मोटारी सुसाट वेगाने धावत होत्या. एकीला चुकवावं तर दुसरीच्या समोर यावं, तिला वाट देण्यासाठी थांबावं तर बगलेशी तिसरी येऊन धडकावी. अशा सगळ्या बाजूंनी गाड्या मला वेढून टाकत होत्या. रस्ता पार करून मी फुटपाथपाशी कसा पोचलो हे माझं मलाच माहीत. फुटपाथवर माणसांची गर्दी कमी नव्हती. आश्चर्य म्हणजे आधीच अडीच फूट उंच असलेली ती माणसं क्षणाक्षणाला आणखीन लहान होत होती. माझ्या उंचीचंही काही खरं नव्हतं. प्रकाश अधिकाधिक कोंदट होत होता आणि आभाळ अधिकाधिक करडं होत चाललं होतं. माणसांचा लोंढा निघालाय तरी कुठे हे मला कळतच नव्हतं. आणि तरीही नाईलाजाने मी त्या लोंढ्याबरोबर चालू लागलो. चालत चालत आम्ही एका प्रशस्त प्रांगणात जाऊन पोहोचलो. तिथे जत्रेसारखी अनेक दुकानं लावलेली होती. या दुकानांमधून लोक गले लठ्ठ हार विकत घेत होते, जवळजवळ स्वतःच्याच उंचीचे. आता त्यांची उंची जवळजवळ सव्वा फुटावर आली होती. पुष्पगुच्छ खरेदी करत होते. विशेष म्हणजे या हार तुऱ्यांमधली फुलं खरी होती. मघाच्या बगीच्यामधल्या फुलांसारखी कशी तरी रंगवलेली नव्हती. मी इतरांबरोबर प्रांगणातून आत गेलो. आतलं देऊळ अतिशय भव्य आणि संपूर्ण सोनेरी रंगात रंगवलेलं होतं. भिंती स्फटिकाच्या होत्या आणि त्यावर सोनेरी वेलबुट्टी काढलेली होती. एक भिंत मात्र पुन्हा खोटी दीड दमडीच्या रंगाराने रंगवलेली होती. या भिंतीवर पुस्तकांची चित्र काढून ग्रंथसंग्रहाचा भास तयार केलेला होता. कोपऱ्यात वाद्यांची चित्रही गिरबिटून ठेवली होती. त्या सोनेरी देवळाला ही भिंत अगदी विशोभित दिसत होती. मला मात्र वाटत राहिलं की हे ग्रंथ आणि ही वाद्य खरी असती आणि स्फटिकाच्या भिंतींवरची ही नक्षी खऱ्या सोन्याची नसती तरी चाललं असतं.
एव्हाना आत शिरलेल्या लोंढ्यातल्या माणसांची उंची कमी कमी होत जेमतेम पाच सहा इंचावर आली होती आणि त्यांनी मघा खरेदी केलेले हार तुरे वाहणं आता त्यांनाच अवघड जात होतं. मी स्वतःची उंची कमी होऊ नये म्हणून त्या लोकांमधून बाजूला होण्याचा प्रयत्न केला, पण नाही, त्याचा फारसा उपयोग झाला नाही. देवळाच्या अंतर्भागात एका मोठ्या मखरात एक सोन्याचं सिंहासन ठेवलेलं होतं आणि त्या सिंहासनावरची मूर्ती होती अण्णासाहेब लवंगारे यांची, सुमारे पंधरा फूट उंचीची. अण्णासाहेबांची मूर्ती सजीव होती, तरीही तिच्या अजस्त्रपणामुळे ती पुतळ्यासारखी वाटत होती. म्हटलं तर तिच्या चेहऱ्यात अण्णासाहेबांशी साम्य होतं, पण तिच्या अंगावर जी पांढरट तुकतुकी होती त्यामुळे एखाद्या बाहुल्याची कळा तिला आली होती. मुद्रेवर अत्यंत प्रसन्न स्मित होतं. ते अण्णासाहेब स्वतःवरच खुश असल्याचं निदर्शक होतं. उंची कमी कमी होत चाललेली माणसं त्यांच्या पावलांपासून मांड्यांपर्यंत मुंग्यांसारखी चढत होती. त्यामुळे अण्णासाहेबांना गुदगुल्या होत होत्या. तरीही त्या मुंग्यांच्या हातातले हार तुरे घेऊन अण्णासाहेब ते गळ्यात, हातात मिरवीत होते. अण्णासाहेबांची ती राक्षसी मूर्ती या क्षणी विलक्षण सामर्थ्यवान दिसत होती. मी अण्णासाहेबांच्या चेहऱ्यावरचे तृप्तीचे भाव न्याहाळत होतो. याच क्षणी याच क्षणी अण्णासाहेबांनी माझ्याकडे पाहिलं. आमची नजरानजर झाली. आम्ही दोघे टक लावून एकमेकांकडे पाहत राहिलो, पाहतच राहिलो. आता मी बाबांच्या मठाच्या ओसरीवर होतो, पण आपण कुठे आहोत हे लक्षात यायलाही क्षण दोन क्षण जावे लागले. घाबरायचं कारण नाही, प्रत्येकाचं एक जग असतं. माझ्या चेहऱ्यावरचे भाव निरखीत बाबा म्हणाले, त्या जगात त्याला काही गोष्टी खऱ्या वाटतात, काही खोट्या, काही महत्त्वाच्या, काही बिनमहत्वाच्या. त्या जगात स्वतःची प्रतिमा अवाढव्य मोठी वाटत जाते आणि इतर माणसं लहान वाटत जातात. आपल्या दुनियेतलं सारं काही आपल्याला सुसंगतच वाटतं, पण परक्याने त्या दुनियेत डोकावून पाहिलं तर तर त्याला मात्र. मी कपाळावरचा घाम पुसला. नाना सामंतांनी प्रसादाचं फळ माझ्यापुढे केलं. ते पाहून मला अतीव समाधान झालं. निदान ते तरी खऱ्या फळासारखं खरंखुरंच होतं. कथा इथे संपली आहे. कथेमध्ये गूढता खूप आहे आणि वास्तवता पण आहे. ज्याच्याकडे देण्यासारखं बरंच काही असतं तो स्वतःला एकदम जायंट, खूप मोठा, मनस्वी मोठा असं मानत असतो. आणि जे याचक असतात, ज्यांना काहीतरी हवं असतं, ते ह्या अशा सत्ताधारी किंवा ज्याच्याकडे देण्याची शक्ती आहे त्याच्यासमोर अक्षरशः किड्या मुंग्यांसारखी छोटी छोटी होतात. म्हणजे इथे जी उंची कमी होते आहे ती शारीरिक उंची कमी होत नाही आहे, तर त्या माणसाच्या वृत्तीची, त्याच्या कॅरेक्टरची, त्याच्या सत्वाची, अभिमानाची, स्वाभिमानाची उंची कमी होते आहे. पुन्हा भेटूया नव्या कथेसह.